नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे आज भोरगिरी येथे, जे भीमाशंकरपासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे. भोरगिरी या गावचं भीमाशंकर हे भाग आहे, डोंगरावर वसलेले आहे. तर भोरगिरीमध्ये एक कोटेश्वराचं मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. इथे <clears throat> कासव आहे, नंदी महाराज आहे. या तुम्ही खूप सुंदर असं जुनं पुरातन कोटेश्वर महादेवाचं मंदिर आहे. इथे गणपतीची मूर्ती आहे. इथे नाग आहे, नागाचं कोरलेलं आहे हे मंदिर आहे. पहा, मंदिराच्या मुख्य द्वारावर गणपती बाप्पा आहे, खाली राक्षसाचं तोंड आहे आणि हे आतमध्ये मुख्य गाभाऱ्यात शिवलिंग आहे. खूप सुंदर असं मोठं शिवलिंग आहे, प्राचीन शिवलिंग आहे, जे जमिनीवर दगडावर कोरलेलं शिवलिंग आहे. त्याच्यामागे शिवपार्वतीची एक मूर्ती कोरलेली आहे. ह्या अशा पद्धतीने मंदिर आहे. शंभो शंभो. या बाहेर तुम्हाला मंदिराच्या आजूबाजूचा परिसर दाखवतो. खूप सुंदर असा परिसर आहे. हे पहा मित्रांनो, हे डोंगर आणि इथे शेजारीच नदी आहे. या आपण नदी पाहूया. ही पहा मित्रांनो नदी, नदीच्या एकदम कडेला हे कोटेश्वर महादेवाचं मंदिर आहे. ही पाहू शकता नदी, भीमा नदी. आणि इकडे ह्या भोरगिरीमध्ये <clears throat> भोरगड किल्ला आहे. किल्ल्यावर पण एक कोटेश्वराचं मंदिर आहे. तर पावसाळ्यामध्ये इकडे या साईडला या डोंगर दऱ्यामध्ये खूप मोठमोठे धबधबे असतात. ते धबधबे पाहायला खूप पर्यटक येतात पावसाळ्यामध्ये. खूप सुंदर असा निसर्ग असतो इथे. या इथे जुन्या काळच्या काही विरगळी पडलेल्या आहेत, या मी तुम्हाला दाखवतो. हे पहा मित्रांनो, इथे एक शिवलिंग आहे, शिवपिंड, शंकराची पिंड आहे. त्याच्या बाजूला ह्या विरगळीत या पाहू शकता विरगळी. मंदिर खूप जुनं आहे. हे पहा मंदिराची उत्तरेकडील बाजू.
हे आपण आता मंदिराच्या मागच्या साईडला चाललेलो आहोत, पाठीमागील बाजूस. ही मंदिराची पाठीमागील बाजू आहे मित्रांनो. इथे हनुमंतरायाची मूर्ती आहे, पाहू शकता तुम्ही हनुमंतराय. आणि इथेही हनुमंताचीच मूर्ती. हे पहा मित्रांनो, खूप सुंदर असं मंदिर आहे. इथे काही हे मंदिराचे कळसाचे अवशेष दिसतात हे पाहू शकता तुम्ही. हे पहा, हे इथे एक आहे. हे मंदिराच्या कळसाच्या दगडी असू शकतात, कारण त्यांच्या आकारावरून असं वाटतं. हे पहा मित्रांनो, तिथे एक आहे, हे दिसतंय का? हे पहा. कारण मी कशावरून कळसाचे दगड बोलतो, कारण वरती जर खाली मंदिर दगडाचं आहे पूर्ण, आणि वरती जर पाहिलं ना तर वरती कळस हा सिमेंटचा आहे. म्हणजे जुन्या काळी दगडाचाच कळस असेल, परंतु त्याची पडझड झाली असेल, नंतर कळस दुसरा बांधला असेल. आणि या मंदिराच्या बाजूला खूप मोठं असं सुंदर सभामंडप बांधलेले आहे, पाहू शकता. चांगली खूप सुंदर अशी जागा आहे, आजूबाजूला डोंगरदरे आहे. आणि मित्रांनो, हे ते भोरगिरी भोरगड, हा भोरगड हा दिसतो ना, हा भोरगड आहे, जवळ आहे इथून. हे छोटंसं गाव आहे, खूप सुंदर असं गाव आहे, निसर्गाच्या सानिध्यामध्ये गाव आहे. गाव खूप छोटं आहे. हे ह्या इथे शाळा आहे. गाव छोटं आहे पण सुंदर गाव आहे. चारी बाजूला डोंगरांनी वेढलेलं गाव आहे. चला मित्रांनो, धन्यवाद.